महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून तरुणाचा खून केल्याची घटना रविवारी रात्री घडली या प्रकरणी सहा जणांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सोमवारी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपींच्या अटकेच्या मागणीसाठी मोठा जमाव पोलीस स्टेशनमध्ये जमला होता अप्पर पोलीस अधीक्षक दत्तात्रय कद उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष बोमणे यांनी जमावाला शांत केले सोहेल हारुम वय अठ्ठावीस राहणार आयशा कॉलनी कोपरगाव असे मयत तरुणाचे नाव आहे मयत सोहेलच्या शाहरुख हारुम पटेल वय पंचवीस यांनी दिलेल्या फिरादीत असे असे आहे की सोहेल पटेल याचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आरोपी मच्छिंद्र सोनवणी उर्फ मच्छू स्वप्नील गायकवाड महेश कट्टे विकी परदेशी योगेश जाधव उर्फ पोंग्या व विकीचा मित्र सर्व राहणार कोपरगाव यांनी घरी येऊन सोहेलला एम एच पंधरा ई सत्तेचाळीस पंच्याण्णव क्रमांकाच्या वाहनातून घेऊन गेले कर्मवीर नगर मध्ये जावेद शमशेर शेख यांच्या शेती प्लॉट मध्ये नेऊन लाकडी दांड्याने चाकूने खिळे असलेल्या बांबूने मारहाण केली यात सोहेलचा मृत्यू झाला अशा आशयाच्या तक्रारीवरून कोपर शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे खुनाच्या घटनेनंतर सोमवारी सकाळी साडे दहाच्या सुमारास पोलीस ठाण्यात मोठा जमाव जमला असता आरोपींना अटक करण्याची मागणी त्यांनी केली याविषयी रामपूर येथील अतिरिक्त पोलीस अधीक्षक दत्तात्रेकला बुर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी अधिक शिरीष वामणे यांनी तीन आरोपींना अटक केले असून उर्वरित आरोपींना लवकरच जेरबंद केले जाईल असे सांगितले त्यानंतर जमाव पांगला कोपरगाव शहर एकूणच गुन्हेगारीचे केंद्रच बनले की काय शहरात कायद्याचा राज्य राहिला की नाही असा प्रश्न सध्या तरी अनेकांना पडलाय अट्टल गुन्हे गारवटोरच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आहे आता तरी वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष लक्ष देणार का याकडे सर्वांचे लागले कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारण केली होती त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये आपण तीन आरोपींना आता अटक करत आहोत या अनुषंगाने घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस अब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत एकूण किती केलेले आहे किती आरोपी ताब्यात आहे याच्यामध्ये आपण जवळपास पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत याच्यामध्ये तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत मोठ्या संख्येने जमाव या ठिकाणी काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे रहिवाशी असलेले आमचे हरुणबाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळक नगर येथे काही मुलांनी मारहाण केली त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं कोणतानगर करमयूर नगर या ठिकाणी नेलं आणि इतका भयानक मारहाण झाली तर त्याचे पायाचे तुकडे विगडे पिकेला करण्यात आले हाडं वगैरे बाहेर निघाले हाताचा तुकडा झाला तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचं मॅटर आहे आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही मला हे माहीत नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आम्हाला सगळे सगळंच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं मात्र दरवेळेस हे काय करतात कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात आणि था, तिकडं भयानक मार करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही पोलीस प्रत्येक दोन नंबर धंदेला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं दादागिरी करायची पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो मोर्चा आणतो प्रत्येक वेळेस आम्ही समजता घेऊन आणि भेटून टाकतो कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे मात्र कोपरगाव शहरात आडम मूर्ख अशी झालेली तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात मारहाण करतात जय श्रीराम बन असे चार पाच प्रकरण झालेले आहे आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी करायलाच पाहिजे कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे त्याच्याबरोबर समाजाची पण आहे समाजातून काही लोक का त्यांना फूच लावतात व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतून खोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ आणि तुम्ही कोपरगावातलं म्हणजे युवकांना आताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना आताशी धरून गावात दंगली घालवायचा प्रयत्न करतात पोलीस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात गणित म्हणतात ते राणेंचा फोन आला गणित म्हणतात ते चण्याबाईकचा फोन आला गणित काही गावातले काही पुढारी आहे स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात आणि नेहमी नेहमी जर मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाही आहे आम्ही काय करतो प्रत्येक वेळेस दाबून समजून घेतो की बाबा नको गावात वातावरण बिघडायला आज संपूर्ण शहरातील लोक इथं आले होते युवक सर्व आले होते एस पी डी ॲडिशनल एस पी साहेब होते डी वाय एस पी साहेब होते यांनी शब्द दिलं की तुम्हाला या मुलांना आम्ही अटक करतो दोन चार दिवसात ते तिथे कारवाई करू तीनशे तीनशे तीन तीनशे तीन एकशे तीन हा एकशे तीन हे कलम नवीन नियमाप्रमाणे तीनशे दोनचा एकशे तीन कलम झालेला आहे ते आम्ही त्याचा खुनाचा मर्डरचा खुना गुन्हा दाखल करतो त्यांनी असं आश्वासन दिलं आम्ही सर्व समाज बांधवाला युवकांना समजवलं आता यापुढे या असं या काही सण केल्या जाणार नाही त्यांच्याकडे जर चार मुलं आहेत त्यांची बी टीम आहे तर आमच्याकडे सी बी ई सगळी टीम आहे आम्ही पण त्याचं उत्तर त्याच पद्धतीने देऊ